फुटल्या आहेत. डोंबिवली एमआयडीसी मध्ये एका कंपनीत मोठा ब्लास्ट झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. एमआयडीसी फेज दोन मध्ये हा स्फोट झाल्याचं कळतंय. तर त्या जेव्हा आग लागली, जेव्हा स्फोट झाला त्यावेळेला घरांच्या काचा देखील फुटलेल्या आहेत आणि बिल्डिंगमधून जे आहेत ते सोसायटीमधून स्थानिक जे आहेत ते बाहेर पडलेले आहेत, रोडवर जे आहेत ते आलेले आहेत आणि रस्त्यावर येऊन ते उभे आहेत आणि घरांचं मोठ्या प्रमाणात इथं नुकसान झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. सगळे स्थानिक जे आहेत ते रस्त्यावर आलेले आहेत, आपल्या आपल्या कुटुंबियांना घेऊन रस्त्यावर आलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणात दहशतीचं वातावरण तिथं होतं. एका स्फोटमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे ते झालेलं आहे, आग लागलेली आहे, घरांच्या काचा फुटल्या, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याचीच ही दृश्य सध्या आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. ही अत्यंत दोन महत्त्वाची दृश्य आहेत, ती म्हणजे एकीकडे स्फोट झाला आणि दुसऱ्या क्षणी घरांच्या काचा फुटल्या आणि स्थानिक जे आहेत ते घाबरून रस्त्यावर आल्याचं हे अत्यंत महत्त्वाचं आणि एक्सक्लुसिव्ह असं दृश्य सध्या स्थानिक जे आहेत ते दहशतीच्या वातावरणाखाली तिथं आहेत, कारण आग जी आहे ती धुमसत चाललेली आहे, वेगवेगळ्या कंपन्यांना जी आहे ती आग लागत चालली आहे, आगीच्या विळख्यात ज्या आहेत त्या वेगवेगळ्या कंपन्या सापडत आहेत आणि स्फोटामुळे अनेक गाड्यांचं नुकसान झाल्याचं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. डोंबिवली एमआयडीसीत हा भीषण स्फोट झालेला आहे. तर काही दूरपर्यंतच्या इमारतींना देखील याचा फटका जो आहे तो बसलेला आहे. इमारतीतील खिडक्यांच्या काचा फुटलेल्या आहेत. ही दोन अत्यंत महत्त्वाची दृश्य, एक्सक्लुसिव्ह अशी दृश्य आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. एकीकडे स्फोट झाला आणि बघता क्षणी दुसरीकडे स्थानिक जे आहेत ते दहशतीच्या वातावरणाखाली गेलेले आहेत, कारण मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालेलं आहे. तर Metropolitan Exichem Private Limited chemical manufacturing करणारी ही कंपनी आहे. Dombivli M I D C phase two मध्ये स्थित कंपनी आहे. गेल्या तीस वर्षापासून कंपनी कार्यरत आहे. Intermediates organic synthesis paper chemical flame रिटार्डंटची ही निर्मिती करते आणि त्याच कंपनीत ही हा स्फोट झाला आणि या स्फोटानंतर सगळीकडेच भीतीचं वातावरण आहे, कारण आग लागली या स्फोटामुळे आणि त्यानंतर इतर दोन कंपन्याही आगीच्या विळख्यात सापडल्या. स्फोटामुळे अनेक गाड्यांचं नुकसान झालं, अनेक घरांचं नुकसान झालं. बरं, काही कामगार जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. अद्याप किती कर्मचारी तिथं होते, काय होतं त्याची अद्याप माहिती मिळालेली नाही, मात्र काही कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाच्या गाड्या तिथं पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न घटनास्थळी सुरू आहेत आणि कूलिंग ऑपरेशन देखील सुरू आहे. मात्र इतर दोन कंपन्याही आगीच्या विळख्यात सापडल्याची माहिती मिळते आणि ही अत्यंत महत्त्वाची दोन दृश्य जी आहेत ती सध्या आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळतात. अनेक गाड्यांचं इथं नुकसान झालेलं आहे. डोंबिवली एमआयडीसीत हा भीषण स्फोट झालेला आहे. धुराचे लोट सध्या एमआयडीसी परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाच ते सहा कामगार जखमी झाल्याची देखील माहिती मिळते, प्राथमिक माहिती आहे.